नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तातडीच्या पत्रकार परिषदेसाठी आपण अल्प वेळेमध्ये आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने. आणि ह्या पत्रकार परिषदेला आवर्जून उपस्थित आमचे ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे धडाडीचे वक्ते राजा राजापूरकर साहेब आहेत उपस्थित, तसेच आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत. जिल्ह्याचे मुख्य संघटक आमचे वाल्मिकराव शिरसाट आहेत. महाविकास आपल्या आमच्या राष्ट्रवादीचे सहकार सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष नूतन आता त्यांना मी नियुक्ती केली सूर्यकांतराव थोरात आहेत. तसेच या घोंगडी बैठकाचं ज्यांनी खरं म्हणजे ज्यांचे संस्थापकच म्हणता येईल आमच्या राजा राजा यांची ही कल्पना आहे आणि त्या कल्पनेतून त्यांनी बऱ्याच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने निरीक्षक पाठवले. तर त्याला आम्हाला जे आमचे अरुणराव तोडकर जे काही आहेत एक धडाडीचे निरीक्षक मिळाले, खरं म्हणजे आमच्या पूर्ण जिल्ह्यात त्यांची चर्चा आहे. त्याचबरोबर त्यांचे सहकारी विकासराव कोळेकर आहे पंचायत समिती सदस्य, तसेच आमच्या ओबीसी सेलचे संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष हेमंतराव घाडगे. आणि हे हे ज्या गंगापूर तालुक्यात ज्यांनी आयोजन या सगळ्या घोंगडी बैठकांचं केलं, ज्यांचं श्रेय जातं की आता ब हे आले, यांनी योजना काढली, हे निरीक्षक आले, आम्ही सगळे सहकार्य करतो, पण याच्यासाठी खरं श्रेय जातं आमचे थांबा यांचे आमचे तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ साहेब की यांना श्रेय जातं की यांनी याच्यासाठी धडपड करून ज्या गोष्टी अवेलेबल करायला पाहिजे त्या सगळी व्यवस्था ज्यांनी केली ते आमचे डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ आणि उपस्थित सर्व काही पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी आम्हाला अतिशय आनंद होतो की आम्ही पाहिलं की गेले ज्यावेळेस पक्षाची विभागणी झाली, शरद पवार साहेबांना काही सहकारी सोडून गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ची या ठिकाणी जी काही अडचणीत पक्ष आला होता तर हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, देशाला माहिती आहे. परंतु मला जिल्हाध्यक्षपदाची धुरा मिळून आता तेरा महिने झाले आणि तेरा महिन्याच्या कालखंडात आम्हाला मला असं वाटतं की मी आता यांच्याशी बोलत होतो की तेरा महिन्याच्या काळात मी जिल्हा झाल्यापासून एकही दिवस असा गेला नाही की या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किंवा त्या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यात शहरात कुठे काम झालं नाही, असा एकही दिवस गेला नाही की अखंड परिणामी आम्ही काम करतो आणि हे आमचे सगळे सहकारी त्याच्यामध्ये त्याचे भागीदार आहेत काम करायला. कारण एकटा जिल्हाध्यक्ष काही करत नसतो, त्याच्यासोबत तालुक्यांची टीम, तालुका अध्यक्ष आमची खूप चांगली टीम आहे, जिल्ह्यावर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्याची टीम खूप चांगली आहे आणि वेगळ्या वेगळ्या दर स संदर्भात काहीतरी वेगवेगळी दररोजची कामं ही पक्षाची आमच्याकडे सुरू आहे. आता मला वाटतं हे तुमचं आता हे घोंगडी बैठकाचं आयोजन झालं, आता तुमचा गंगापूर तालुका झाला, खुलताबाद तालुका झाला, दुसरी एक टीम आमच्या राजा राजापूरकरसाठी एकच टीम पाठवून नाही मोकळं, अजून वेगळ्या टीम आमच्या पाठवल्या. म्हणजे पैठणला एक वेगळी टीम आहे, आमच्या संभाजीनगर तालुक्यात एक वेगळी टीम आहे, तिकडेही मी फिरलो. तर या घोंगडी बैठकांचा अनुभव त्यांनी सांगितला. खूप चांगल्या प्रकारची संकल्पना आहे, कारण याच्यातनं गावागावात जाऊन पारावर बसून लोक असे आपण पाहिलं, आपल्या खेड्याची एक प्रथा आहे की आपण खेड्यामध्ये काही माणसाची काय असली चर्चा करायला ती गावात एखाद्या मंदिराच्या समोर किंवा पारावरती जाऊन बसतात. तर तशा प्रकारे तिथं आपल्या एखादी घोंगडी राहायची आणि घोंगडीवर बसायची आणि ती जीवाभावाची माणसं असायची, ते प्रेमाने चर्चा करायची. तर त्या संकल्पनेत हाच विषय यांनी आम्ही मांडला की गावागावात जाऊन आपली घोंगडी पारावर टाकायची, घोंगडीत बसायचं आणि जे काही माणसं असतात त्यांच्याशी याच्यावरती आम्ही संगनमत करून चर्चा केली आणि त्या चर्चेतनं लोकं जोडले गेले, लोकांना ही संकल्पना खूप आवडली आणि ही संकल्पना याचं काम आज पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. तर मी राजा राजापूरकर साहेबांचं मनापासून आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करेन आणि त्याच्यात तुम्ही अत्यंत चांगले वक्ते या ठिकाणी दिले, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकलं असेल की बरेच जण हे करत होते, खुणत होते असतं, परंतु त्यांच्या कल्पना, त्यांची भावना, त्यांची आत्मीयता त्याच्या मागचं काय आहे सांगायचं. तर कदाचित तुम्हाला वाटलं बाई इथं काही भाषण नाही, ते पत्रकार परिषद आहे, परंतु त्यांच्या मागची त्यांची तळमळ, त्यांची कल्पना जी आहे की त्यांची जी भावना आहे आत्मीयतेने मांडत होते, हेच त्यांनी ग्रामीण भागात जाऊन काम केलं. आणि मला असं वाटतं की या त्यांच्या गंगापूर तालुका आणि खुलताबाद तालुका म्हणजे हा गंगापूर विधानसभा मतदारसंघाचा त्यांचा संपूर्ण दौरा झाला, त्याचा समारोप म्हणून योगायोगाने आज आमचे प्रदेशाध्यक्ष अवेलेबल झाले. तर त्यांचं मनापासून या ठिकाणी मी खरं म्हणजे खूप खूप अभिनंदन करेल, तेवढं कमी आहे. आणि त्याच्याचबरोबर आमचे तालुका अध्यक्ष हेरिंगचे डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ यांचं तुम्ही अविरत काम पाहिलं असेल, पक्षावरती निष्ठा ठेवून सातत्याने अनेक वर्षापासून डॉक्टर नीळ या ठिकाणी लोकांमध्ये समाजात काम करतात आणि त्याचबरोबर आमचे त्यांच्यासोबत सहकारी सगळे त्यांना मदत करतात. आणि या ठिकाणी निश्चितपणे एवढंच आहे की पक्षाच्या वतीने आम्ही गंगापूर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला मिळालाच पाहिजे आणि तो शंभर टक्के मिळणारच, याच्यामध्ये कुठलं दुमत नाही आहे. राजापूर म्हणजे हे सगळं रिपोर्टवरती जातात, मिळणारच आहे. आणि या ठिकाणून सनी आम्हाला गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातून नवीन चेहरा, एक नवीन चांगला तरुण आमदार या ठिकाणी आम्हाला पक्षाला द्यायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे रा अहोरात्र या ठिकाणी मदत करतो, हे समाजाच्या गोष्टी आहेत. परंतु या ठिकाणी एकच यापूर्वी एक कार्यक्रम झाला, थोडासा उल्लेख करू सर. हां, निश्चितपणे आज या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम, आमच्या बाजूलाच कॉलेज आहे, सुनील वाकेकर सरांनी या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम घेतला आणि तामिळनाडूचे जे जसं शाहू महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचं हे राज्य आहे, आपण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, त्यांचा विचार म्हणलं ह्या महापुरुषांचे आपण पुतळे आपण पाहिले असतील, परंतु तसंच तामिळनाडूमध्ये एक महापुरुष मोठे होऊन गेले सामाजिक कार्यकर्ते,
हो, पेरियार पेरियार.
Periyar Swami Periyar Swami Periyar Swami
हां प्रियर स्वामी स्वामी हां प्रिय प्रिया स्वामी, तर त्यांचं नाव जरा अवघड आहे का, तर त्यांचा पुतळ्याचं अनावरण त्यांनी या ठिकाणी ठेवलं होतं.
प्रिया सामी.
आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरण ठेवल्यानंतर मला असं वाटतं की ते जसे तिथं छत्रपती शिवाजी महाराज होते, फुले शाहू आंबेडकर होते, त्याच धर्तीवर त्यांनी तामिळनाडूत काम केलं आणि महाराष्ट्रात पहिला पुतळा त्यांनी आपल्या शाळेवरती त्याचं अनावरण ठेवलं. त्याला तिथले खासदार आले, काही यू पीचे माजी मंत्री आले आणि देशातनं अनेक मान्यवर या ठिकाणी आले.
Tamil Nadu
परंतु त्यांच्या पुतळ्याचं त्यांच्या हस्ते अनावरणाचा कार्यक्रम ठेवलेला असताना या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि मला असं वाटतं C P police commissioner यांनी त्याला परवानगी रात्री दिली नाही, काल परवानगी त्यांची नाकारली आणि इथं पोलीस बंदोबस्त आला की या पुतळ्याचं अनावरण झालं नाही पाहिजे.
police
म्हणजे स्वतःच्या संस्थेच्या जागेमध्ये त्यांचं अनावरण करायचा कार्यक्रम खाजगी संस्था त्यांची आहे आणि अशा पद्धतीने वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं अर्ज दिलेत आणि ते थांबवलं. म्हणून ही अत्यंत या ठिकाणी मी या प्रशासनाचा, इथल्या अधिकाऱ्यांचा, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो की अशा पद्धतीने थोर पुरुषांच्या पुतळ्यांचं अनावरण करण्यासाठी तुम्हाला त्याची काय अडचण आहे. आणि हे कष्टाच्या पैशातून त्यांनी तो पुतळा उभा केला आणि इथं आज प्रशासनाने आज म्हणजे आज सात आठ कोटी रुपये खर्च करून, पाच कोटी रुपये खर्च करून तो पुतळा उभा केला आणि तो पुतळा अवघ्या आठ महिन्यात तो पुतळा खाली कोसळला.
टॅक्स
त्याच्यासाठी तीन चार कोटी रुपये मोदीला आणून सनी त्याच्यासाठी त्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी खर्च केला. म्हणजे एवढे कोटी रुपये खर्च शासनाचे खर्च केले, प्रशासन ताब्यात ठेवलं, लोकांना त्रास दिला आणि ज्या महाराष्ट्राची अस्मिता शिवाजी महाराज आहे त्या पुतळा तो या ठिकाणी हवेनं कोसळतो, कसा कोसळला जातो याच्या मागचं राजकारण समजायला पाहिजे. आणि आज आमच्या तुम्ही पाहिलं असेल काँग्रेसच्या काळामध्ये सत्तर सत्तर वर्षाच्या पूर्वीचे पुतळे आज गेटवे ऑफ इंडियाला सत्तर वर्षापूर्वी काँग्रेसच्या सरकारच्या काळात पुतळा शिवाजी महाराज उभारला गेला, त्या पुतळ्याला डंक नाही आहे. आज इथं अनेक आपण पाहिले असेल अनेक पुतळे महाराष्ट्रामध्ये कुठेही त्याला धक्का लागला नाही, परंतु हा आठ महिन्यामध्ये पुतळा कसा कोसळतो याच्यामागचं राजकारण या भारतीय जनता पक्षाचं, त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि या सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांचं राजकारणचं या ठिकाणी चाललं. आणि आज या ठिकाणी अशा एका चांगल्या महापुरुषाचा पुतळा जो माणूस स्वतःच्या खर्चातून उभा करतो त्या पुतळ्याला तुम्ही परवानगी नाकारतात, तिथं पोलीस संरक्षण लावतात, म्हणजे किती खेदाची आणि किती अपमानाची गोष्ट आहे महाराष्ट्राच्यासाठी. आज याचा आम्ही मोठ्या प्रमाणात निषेध करतो की त्याच्या संदर्भात उद्या वेगळी पत्रकार परिषद घेणार आहेत, आम्ही त्याचं आंदोलन छेडणार आहेत, या सगळ्या गोष्टी करू, पण ओघाओघाने आम्ही त्याच कार्यक्रमातून इथं आलो म्हणून हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. आणि पुन्हा आपण सर्वांचं या ठिकाणी आल्यानंतर सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आमच्या ज्या काही हे निरीक्षक इथं आपण दिले होते त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की खूप चांगलं काम त्यांनी आमच्या जिल्ह्यामध्ये केलं आणि संयोजकाचंही सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि यानंतर मी विनंती करतो आमचे राजा राजापूरकर की यांनी आपल्याला या ठिकाणी संबोधित करावं.
खरं तर पत्रकार परिषदेचं नियोजन अत्यंत थोडक्या वेळेमध्ये करावं लागलं आणि ते केलं गेलं. आणि ते करत असताना देखील एक ऑलरेडी कार्यक्रम असताना तुम्ही सर्व पत्रकार मित्रांनी या ठिकाणी अगदी जाणीवेने आणि जबाबदारीने त्या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी आपण हजर राहिला आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रितपणे आज एक संवाद साधतोय. यासाठी मी तुमचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो आणि आभार देखील मानतो. माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये आजच्या या ठिकाणी माझ्यासोबत या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पांडुरंग तांगडे पाटील साहेब असतील, त्या ठिकाणी जिल्ह्याचे कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण साहेब असतील, वाल्मिकी शिरसाट साहेब असतील, सूर्यकांत थोरात साहेब असतील, योगेश दिवटेजी असतील, आसू शेख असतील, वदे काक असतील, श्याम एखंडे असतील. यासोबतच या आजच्या पत्रकार परिषदेसाठी आणि या पूर्ण एकंदरीत या कार्यक्रमाचं संयोजन करण्यासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर नाळी माळी अस नळी असतील, नंदी असतील आणि या एकंदरीत या पूर्ण प्रक्रियेमध्ये या सर्व कार्यक्रमासाठी ज्यांना आम्ही आमच्या विंगमधनं, आमच्या विभागामधनं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पाठवलं होतं, या मतदारसंघामध्ये पाठवलं होतं, ते माझे सहकारी अरुण तोडकर असतील आणि सोबत आलेले कोळेकर साहेब असतील, माझे ओबीसी सेलचे विभागाचे अध्यक्ष या जिल्ह्याचे तायडे साहेब असतील.
कार्यक्रमाचे आयोजक सगळे.
खरं म्हणजे या पत्रकार परिषदेचे दोन मुद्दे आहेत, मी आपल्याला स्पष्ट सांगेन. एक म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी आपल्यासमोर आपण घेत आहोत. आणि एका योगायोगाने मी या ठिकाणी या पत्रकार परिषदेला उपस्थित करतो. ही पत्रकार परिषद जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष निळी साहेब असतील, माझे आलेले सहकारी अरुणजी असतील यांच्या उपस्थितीमध्ये होणार होती. पण योगायोग असा होता की मलाही या पत्रकार परिषदेला उपस्थित राहण्याची त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे, कारण की शेजारी तिथून काही अंतरावरती असलेलं एक कॉलेज वाकेकर साहेबांचं, त्या कॉलेजमध्ये एक पुतळ्याचं अनावरणासाठी मी त्या ठिकाणी आलो होतो. याच्याबद्दल देखील मी बोलणार आहे. पण यासोबतच फार महत्त्वाचं म्हणजे की शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी हा एक कार्यक्रम आदरणीय पवार साहेबांच्या संकल्पनेतून मला मिळाला. खरं तर गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही महिन्यापासून या एकंदरीत महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती ज्या पद्धतीने बिघडलेली होती मित्रांनो, आणि त्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे काम करायचं, आज मी ओबीसी विभागाचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये ओबीसी मराठा एक वाद निर्माण झालेला आहे. हा वाद एका विकोपाला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना राजकीय परिस्थिती त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती अस्थिर झालेली आहे. पण या सगळ्या सामाजिक परिस्थितीमध्ये सलोखा कसा निर्माण करायचा, ऐक्य कसं टिकवायचं, या विचारधारेतून आदरणीय पवारसाहेबांची जेव्हा मी भेट घेतली तेव्हा आदरणीय पवारसाहेबांनी मला शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा प्रकारची एक संकल्पना पुढे आणली आणि गावागावामध्ये संवाद साधण्याचा त्या ठिकाणी. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर छत्रपती शिवरायांचे स्वराज्य असेल, फुले शाहू आंबेडकरांचे विचार असतील की त्याच्यानंतर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा असेल, आदरणीय पवार साहेबांनी कायम लोकांशी संवाद साधला. बरोबर आहे त्या जनतेमध्ये गेले, जनतेशी बोलणं केलं, जनतेमध्ये लोकांशी बोलणं केलं, लोकांमध्ये असलेली अस्वस्थता त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न आज या एका घोंगडीच्या माध्यमातून, ही घोंगडी आपल्या समोर दाखवतो, त्या घोंगडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्याच्या सर्व सहकाऱ्यांनी एकत्रितपणे येऊन, मग युवक असतील, विद्यार्थी असतील, फादरपडी असतील, महिला असेल, सर्वांनी एकत्रित येऊन, ओबीसी विभाग असेल, या सगळ्यांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम घेतला. मला असं वाटतं की त्या ठिकाणी मला आत्ताच त्यांनी निलेश साहेबांनी एक यादी दिली, ज्याच्यामध्ये या तालुक्यातील लिंबेगाव, मुरमी, गुरुधामोर गुरुधानोरा, सिंधू कुठलं सिंदुरवादा, गंगापूर, बापगाव, जामगाव, धोरेगाव, लासूर आणि पुढे मला असं वाटतं की गल्लेबोरगाव, बाजार सावंगी, खुलताबाद, एर मजगाव, ददाना आणि काटोरी, काशेवाडी काशेवाडी या सगळ्या गावामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये ही लोकं गेली, लोकांशी संवाद साधला. खऱ्या अर्थाने मी त्यांच्याशी काल याबद्दल बोललो होतो, त्यावेळेला मला लक्षात आलं की खऱ्या अर्थाने लोकांमध्ये त्या ठिकाणी प्रचंड नाराजगी या सर महायुती सरकारबद्दल आहे. सरकारने एकीकडे या लोकांच्या शेतकऱ्यांचा पीक विमाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी निवडणुका समोर ठेवून पंधराशे रुपयाचा एक आमिष या महाराष्ट्रातल्या स्त्रियांना दाखवलं. खऱ्या अर्थाने या स्त्रिया स्वावलंबी आहेत, स्वाभिमानी आहेत, महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. पण या स्त्रियांना ज्या पद्धतीने त्यांचं स्वावलंबन असेल, स्वाभिमान असेल, हा गहाण ठेवून पंधराशे रुपये तुम्हाला आम्ही देतो अशा प्रकारचा एक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने ज्यावेळेला ही घोंगडी बैठकीच्या माध्यमातून माझे सहकारी आणि सर्व मित्र ज्यावेळेला हे गावागावामध्ये गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला या पंधराशे रुपयापेक्षा हाताला काम पाहिजे. आमच्यासोबत आमचा भाऊ आहे, आमचे वडील आहेत, त्यांच्या असलेल्या शेताला शेतकऱ्याला भाव पाहिजे, शेतपिकाला त्या ठिकाणी होणारं नुकसान ते टाळलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून संधी उपलब्ध व्हायला पाहिजे. अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया लोकांच्या माध्यमातून आल्या. याचा अर्थ स्पष्ट झालेला आहे की लोकांना आता त्यांच्या हक्काचा रोजगार हवा आहे, लोकांना त्यांच्या हक्काचं पाणी हवं आहे, लोकांना त्यांच्या हक्काचं शेतपीक पाणी हवं आहे. पण या सगळ्या या सगळ्या गोष्टी होत असताना आज ज्या पद्धतीच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री ज्या राज्याचे गृहमंत्री असतात, ज्या राज्याचे ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात, त्यांची प्राथमिक जबाबदारी असते की त्यांनी या राज्याचे आणि त्या जिल्ह्याचे त्या ठिकाणी असलेले गृहमंत्रालयाशी निगडीत प्रश्न हे स्वतः हाताळायचे असतात. पण आज ज्या पद्धतीने गृहमंत्रालयाचे प्रश्न असतील, ते गृहमंत्र्याचा विषय असेल, देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत ते स्वतः त्या ठिकाणी या प्रश्नाचा एक पाय पाठीमागे घेताना दिसतात. बदलापूरमध्ये घडलेली घटना, चिमुकलीवर झालेला अत्याचार हा आज पूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारा होता. खऱ्या अर्थाने ही घटना कुठल्याही महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्या राज्यामध्ये कोणालाही पटणारी नाही आहे, कोणाच्या मानसिकतेला हादरा देणारी आहे. परंतु या गोष्टी होत असताना त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जे इतके असंवेदनशील असतील हे कोणालाही वाटलं नव्हतं. लोकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली दिसली. अरुण मला सांगत होते काल रात्रभरामध्ये की ज्या ज्या पद्धतीने ते गावात जात होते त्या ठिकाणी महिला अत्यंत त्या ठिकाणी संतापाने याच्यामध्ये प्रतिक्रिया देत होती की महिला म्हणत होत्या की अशा प्रकारे जर आमच्या महिला, आमच्या मुली, आमच्या बहिणी जर असुरक्षित असतील तर आम्हाला या अशा प्रकारचा महाराष्ट्र नको आहे. म्हणून माझं कुठेतरी म्हणणं असं आहे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील ते आज या पद्धतीने जे राज्य चालवत आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची ही परिस्थिती हाताळताना ते त्या ठिकाणी कुठेतरी फेल गेलेली आहे. ज्या वेळेला मला आजही आठवतं की एकोणीसशे त्र्याण्णवला बॉम्बब्लास्टची घटना होती त्यावेळेला आदरणीय आबा त्यांच्याकडनं चुकून कारण त्यांना हिंदी तेवढं येत नव्हतं, त्यांच्याकडनं चुकून त्या ठिकाणी सवाल आला की बडे बडे देशों में छोटे छोटे हादसे होते हैं करके, आणि ते चुकून गेल्यामुळे त्यांना ते संवेदनशील होते. त्यांनी त्या ठिकाणी त्याच वेळेला जबाबदारीने आपला राजीनामा टाकला आणि त्यांनी राज्याच्या त्या गृहमंत्री पदावर, उपमुख्यमंत्री पदावर पाय उतार झाले. पण राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस इतके गेंड्याच्या कातडीचे आहेत की त्यांना काहीही कुठलीही पडलेली नाहीये. कुठल्याही स्त्रीबद्दल, कुठल्याही महिलेबद्दल, कुठल्याही मुलीबद्दल त्यांना काहीही काडीमात्र त्यांना काळजी लागली नाही.
आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने आज राज्याचे शिंतोडे, महाराष्ट्र शिंतोडे देशामध्ये निघालेले आहेत, महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये देशामध्ये त्या ठिकाणी चिंता व्यक्त होते. आताच त्यावेळेला उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूवरून आलेले माझे सहकारी आम्ही चर्चा करत होतो, ते म्हणाले की महाराष्ट्र में क्या चल रहा है करके, महाराष्ट्र में क्या चल रहा है करके. त्यामुळे आज अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्र चाललेला आहे, मला खरं तर सांगायचं होतं मित्रांनो की आज तुम्हा सर्वांना नवल वाटेल, पण आदरणीय पवार साहेबांनी दिलेली ही विचारधारा ज्यावेळेला आम्ही शिव फुले शाहू आंबेडकर घेऊन गेलो, ते म्हणाले की महाराष्ट्र हा शिव फुले शाहू आंबेडकरच्या विचारधारेवरती. लोकांनी सांगितलं आम्हाला, लोक म्हणाले की जर या महाराष्ट्रामध्ये असलेली ही अराजकता जी माजली आहे, ही राजकीय परिस्थिती ज्या आज ज्या पद्धतीने हललेली आहे, अशा परिस्थितीमध्ये जर या महाराष्ट्राला एक पुन्हा उभं करत असेल तर शिव फुले शाहू आंबेडकर हेच विचार महाराष्ट्रात येतील. पण शिव फुले शाहू आंबेडकर विचार कुठे दाबण्याचा प्रयत्न होतोय हे तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न यासाठी करतो की दुसरी जो मुद्दा मला मांडायचा होता की इथून जवळ असलेल्या एका कॉलेजमध्ये ज्या वेळेला पेरियार स्वामी यांच्या पेरियार स्वामी यांच्या पुतळ्याचं अनावरण करायला मला त्या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं होतं, त्याच वेळेला या जिल्ह्याचे कलेक्टर आणि या जिल्ह्याचे पोलीस आयुक्त यांच्यावर कोणाचा दबाव आहे हे माहीत नाही, पण त्यांना मंत्रालयातून सारखे फोन येत होते की तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करायला द्यायचं नाही, त्यासाठी लागणारी परवानगीवरती सही करायची नाही. पोलीस इन्स्पेक्टर यांच्याशी मी स्वतः बोललो फोनवरती, ते म्हणाले की आम्हाला वरून दबाव आहे म्हणून. मग हा दबाव नक्की कोणाचा? तर त्यांना मी जेव्हा विचारलं खुलून तर ते म्हणाले की आर एस एस नावाच्या एका संघटनेने याला विरोध केलेला आहे, या पुतळ्याच्या अनावरणाला विरोध केलेला आहे. म्हणजे पुन्हा मनुवाद जिवंत झालेला आहे. आर एस एस सारखी संघटना जी रजिस्टर नाहीये, रजिस्टर नाहीये, मान्यता प्राप्त नाहीये, अशा संघटनेचा एक अर्ज घेऊन त्या ठिकाणी पेरियार स्वामी यांचा पुतळा खाजगी मालमत्तेमध्ये अनावरण होऊ नये यासाठी ही संघटना प्रयत्नशील आहे. म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये वेगळं, कारण की याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाने ज्या वेळेला आर एस एस सोबत एक संगमताने काम केलं होतं की देशामध्ये ज्या ज्या वेळेला पेरियार यांचे पुतळे उभे झाले त्यावेळेला ते पाडण्याचं काम आर एस एसने केलं होतं. म्हणून मला आज त्या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज खऱ्या अर्थाने या राज्याची गृह व्यवस्था असेल, या राज्याची त्या ठिकाणी सामाजिक व्यवस्था असेल, ही बिघडलेली आहे आणि ती एकवटण्यासाठी शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन येण्याची गरज आहे. राहिला प्रश्न मतदारसंघाचा, मला आज अत्यंत आनंद सांगतो की ज्या वेळेला नील साहेब त्या ठिकाणी आहेत, पांडुरंग दांगडे पाटील साहेब आहेत, या सर्व कार्यदर्शी साहेब आहेत, या सगळ्या मंडळींनी ज्या वेळेला या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या वारी गावाच्या पारीच्या माध्यमाचा बैठक घेतला, लोकांनी पवार साहेबांचे विचार केले. लोक म्हणाले की आम्हाला पवार साहेबांचे विचार हवेत, आम्हाला पवार साहेब हवेत. म्हणजे पवार साहेबांनी या महाराष्ट्राला गेल्या पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये जे काही योगदान दिलं लोकांना ते आजही आठवत आहे. पवार साहेब कृषी मंत्री होते, पवार साहेब संरक्षण मंत्री होते, पवार साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच आहेत की काय असं लोकांना आजही वाटतं. कारण त्यांना आजही वाटतं की महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडतात त्या ठिकाणी पवार साहेबच आम्हाला मुख्यमंत्री म्हणून हवेत, पवार साहेब आम्हाला याच्यातून बाहेर वाचवतील. म्हणजे या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट समजली आहे की महाविकास आघाडी असेल किंवा मग त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब असेल, जनतेने महाराष्ट्राच्या त्यांना एक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघातनं जो कोणी उमेदवार असेल, मी विनंती करेन की आज ज्या पद्धतीने अरुणजीने हा सर्वे केलेला आहे किंवा हे बैठक घेतलेल्या आहे, त्यातून नील साहेबांच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं त्या ठिकाणी समर्थन येत आहे. मला असं वाटतं की त्या ठिकाणी जो कोणी उमेदवार पक्षाकडे येईल, मग तो आपल्या पक्षाचा असेल किंवा कुठल्याही पक्षाचा असेल, मात्र या वेळेला आम्ही महायुती आणि भारतीय जनता पक्षाला हद्दपार करू.
मला नाव नाही घ्यायचंय, पण मला ज्या वेळेला मी विचारलं की इथले आमदार कोण, तर त्यांनी मला त्यांचं नाव सांगण्याच्या अगोदर म्हणाले की ब्लॅकमेलर. म्हणजे आज लोकांच्या मनामध्ये आज अशा पद्धतीने इथल्या आमदाराबद्दलची जी काही प्रतिक्रिया येते ही योग्य नाही आहे. एका लोकप्रतिनिधीला जर लोक ब्लॅकमेलर म्हणायला लागले तर मग तो लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी राहिला नाही. मग हा मतदारसंघ कसा असेल, या मतदारसंघात काय होत असेल, या मतदारसंघाचं डेव्हलपमेंट कसं असेल हे लक्षात येतं. त्यामुळे मला असं वाटतं की जर ब्लॅकमेलर म्हणून जर भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला हिणवलं जात असेल गावागावामध्ये, जनतेमध्ये, या मतदारसंघामध्ये, तर मला असं वाटतं की अशा ब्लॅकमेलरला आपल्याला या राज्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये थारा द्यायचा नाही. त्यामुळे आम्ही सगळेजण मिळून एकत्रितपणे प्रयत्न करूच करू. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी दिलेला हा जो काही त्या ठिकाणी संकल्प आहे घोंगडी बैठकांचा, तो अजून पुढे वाढणार आहे. या वेळेला महाराष्ट्रातल्या साधारणतः अठरा जिल्ह्यामध्ये अठरा मतदारसंघामध्ये हा संकल्प चालू आहे. गडचिरोली, अहेरी, हिंगणा, नागपूर, नागपूर पूर्व, यवतमाळ, पुसद, या ठिकाणी गंगापूर, पैठण, औरंगाबाद, त्यासोबतच येवला, बालगड, त्या बागलण, त्यासोबतच मूर्तिजापूर आणि शहापूर अशा प्रकारच्या साधारणतः सोळा ते अठरा मतदारसंघामध्ये चालू आहे. येणाऱ्या अकरा तारखेनंतर गणपतीनंतर अकरा ते सोळापर्यंत बत्तीस मतदारसंघामध्ये हा सेम प्रकल्प कॉन्सेप्ट चालणार आहे आणि लोकांमध्ये आम्ही जाणार आहोत. जे काही घडलं ते लोकांमध्ये मांडणार आहोत. आदरणीय महा पवार साहेबांसोबत जे काही गद्दारी घडली ते लोकांसमोर मांडणार आहोत. आदरणीय पवार साहेबांसोबत उद्धव साहेबांसोबत जे काही अन्याय झाला तो लोकांमध्ये मांडणार आहोत. या महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे काही काळीमा फासला गेला ते आम्ही लोकांमध्ये मांडणार आहोत. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यात शेवट तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला हा छत्रपती शिवरायांचा अपमान नसून तुम्हा सर्व चौदा कोटी जनतेचा अपमान आहे, हे लक्षात घेऊन चला. कारण छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे. शिव फुले शाहू आंबेडकर हे फक्त विचार, फक्त नाव नाही, तर ते विचारधारा आहे. त्यामुळे त्यांनी तुमच्या आणि आमच्या बापाची अस्मिता आज त्या ठिकाणी पाडलेली आहे. महाराष्ट्राची अस्मिता ज्या वेळेला पायदळी तुडवली जाते याचा अर्थ त्यांनी हा एक प्रयत्न केलेला आहे या मनुवाद्यांनी की कुठेतरी जाऊन या शिव फुले शाहू आंबेडकरावरती आणि त्याच्या विचारावरती घाला घालता येणार का कोण. पण आज ज्या पद्धतीने आंदोलन करण्यापासून पवार साहेबांना, उद्धव साहेबांना रोखलं गेलं मुंबईमध्ये, मला आज स्पष्ट जाणवत आहे की शिव फुले शाहू आंबेडकर रोखण्याचा प्रयत्न आहे आणि तोच शिव फुले शाहू आंबेडकरांचा विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी या वारीच्या माध्यमातून आम्ही काम करतो. विशेष धन्यवाद वाल्मिकी इथे पण देतो, आपण सर्वांचे देतो, काँग्रेस देतो. आपण सर्वांनी ज्या दोन दिवसामध्ये बैठकांचं नियोजन केलं आणि लोकांमध्ये गेला आणि लोकांचा प्रतिसाद पाहिला, मला असं वाटतं की तुमचा वेगळा कुठला सर्वे करायची गरज पडणारच नाहीये. हा मतदारसंघ कुठल्या वाटेला चाललेला आहे हे मात्र तुमच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे. तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की येणारा आमदार हा या ठिकाणी महाविकास आघाडीचा आहे, हे तुम्हाला या ठिकाणी डिक्लेअर करून देतो. मी तुम्हाला या माध्यमातून अरुणजीचं सहकार्य दिलेलं त्या ठिकाणी त्यांचा धन्यवाद देतो. आणि याच्याशिवाय जर आपल्या मनामध्ये जर काही वैद्यकीय प्रश्न असतील तर त्या ठिकाणी आपण बोलू शकतो.
काय घोंगडी बैठकच का?
सर, असं आहे की मगाशी अरुणजी पण म्हणाले, घोंगडी बैठक म्हणजे असं आहे की जेव्हा आम्ही एखाद्या एखादा व्यासपीठ उभं करतो किंवा एखाद्या त्या ठिकाणी गावात टेबल खुर्च्या लावतो, त्याला आपल्यामध्ये एक अंतर कुठेतरी वाढतो. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने जनसामान्याच्या मनामध्ये आज जातीवाद असेल, धर्मवाद असेल, याच्यामध्ये जे अंतर निर्माण झालेलं आहे ते अंतर कमी करण्यासाठी लोकांच्या मनामधले जी माणुसकी हा धर्म आहे, हा माणुसकीचा धर्म वाढवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण सर्व एक आहोत. हा जो एक आपोआप हा जो एक एकोपा होता, हा एकोपा कुठे लोप झालेला आहे, तो टिकवण्यासाठी पुन्हा तो निर्माण करण्यासाठी शाहू फुले शाहू आंबेडकर हेच विचार या महाराष्ट्रात पोचतील म्हणून त्या ठिकाणी घोंगडी बैठका ठेवल्या. म्हणजे घोंगडी सगळे एकत्रित बसतील, एक दुसऱ्याच्या जवळ येतील, मांडीला मांडी लावून बसतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जो सामाजिक तेढ निर्माण होते ते तेढ बंद करून नष्ट करून पुन्हा एकदा महाराष्ट्राला शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये घालण्याचं काम होतं म्हणून घोंगडी बैठक घेतली.
निवडणुकामध्ये या दोन्ही किंवा तिन्ही ज्या काही योजना त्यांनी लागू केलेल्या आहेत, कितपत फायदा होईल काय?
सर, फायदा होण्यासाठी जर मी लोकांच्या मध्ये जाऊन अशा प्रकारचं आमिष देत असेल तर मला असं वाटतं की मग यांच्याकडे कुठली विचारधारा नाही. यांनी अगोदर सांगितलं होतं की माझ्याकडे हिंदुत्वाची विचारधारा आहे, ती घेऊन मी उद्धव साहेबांच्या पक्षात बाहेर पडलो आणि मी धर्मी विचारधारा आणतो. अजित पवार म्हणाले होते की मी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेण्याची यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेतो आणि मी बाहेर पडतो. खऱ्या अर्थाने यांची विचारधाराच नाही. जर आज निवडणुकीच्या तोंडावरती ऐन वेळेवर जर तुम्ही काम केलं असेल, तुम्ही विकास केला असेल, तुमच्याकडे विचारधारा असेल तर तुम्हाला या गोष्टी करण्याची गरज पडली नसते. मग तुमच्याकडे विचारधारा नाही आहे म्हणून तुम्हाला हे कळलेलं आहे की तुमच्या आता पायाखालची ते म्हणा ना एकनाथ संभाजी शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे करून, यांच्या खरंच पायाखालची वाळू सरकलेली आहे. एकनाथ संभाजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, आता हे मला असं वाटतं की पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावर तुम्हाला दिसतील करून. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये कुठे टिकाव लागावा यासाठी शेवटचा प्रयत्न तो म्हणजे पैसे देऊन आम्ही दाखवायचा, पण आता तेही होणार नाही, कारण की हे विचार हे विचार इतके मजबूत आणि इतके भक्कम आहेत की ज्याच्या पायामध्ये विचार, मनामध्ये आणि विचार डोक्यामध्ये असतील ना त्या माणूस कधीही विचार राहणार नाही. त्यामुळे हे विचार भक्कम करण्यासाठी आम्ही सगळ्यांना प्रयत्न केलेला आहे घोंगडी बैठकांच्या माध्यमातून. सगळ्यात शेवटचं सांगतो की ज्या ज्या मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार लढणार आहेत तिथे तर आमचे पठ्ठे अरुण तोडकरसारखे जाणं जाणार, पण ज्या मतदारसंघामध्ये आमचे लोक लढणार नसेल, आमचा पक्ष लढणार असेल, तिथली सगळी फौजफाटा सगळी फौजफाटा माझ्या विभागाची मी घेणार, ओबीसी विभागाची. आणि तीन मतदारसंघामध्ये एकनाथ संभाजी शिंदे, अजित अनंतराव पवार आणि देवेंद्र फडणवीस या तीन लोकांच्या राजकारणाला संपवण्यासाठी माझी सगळी फौजफाटा मी कामाला लावणार, पण या तीन लोकांचं राजकीय करिअर मी संपवणार.
गंगापूरकडे जर आपण पाहिलं तर गंगापूर तालुक्यामध्ये पीक विमाचे असतील किंवा शेतकऱ्याचे अनेक प्रश्न रखडलेले आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत.
तेच म्हटलं ना मी तेच म्हटलं की इथले आमदार, जर मी ज्या वेळेला विचारलं की इथले आमदार कोण, तर त्यांच्याबद्दल लोकांनी म्हणतात की ब्लॅकमेलर. जर एखाद्या लोकप्रतिनिधीबद्दल, आमदाराबद्दल जर लोक ब्लॅकमेलर म्हणत असतील तर तुम्ही विचार करा मग लोक सर्वसामान्य प्रश्न कोण मांडणार? म्हणून म्हणूनच आज शेतकऱ्यांचे असतील प्रश्न असतील, इथला रस्ता इथला खराब झालेला आहे, रस्त्याला एवढे खड्डे पडलेले आहेत, हे सगळं कोणाचं काम असतं? लोकप्रतिनिधीचं असतं. यांनी पैसे घेतले, यांनी म्हटलं की आम्ही विकास करणार, पण ते पैसे गेले कुठे? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधीच्या प्रमाणात निधी घेतला, तो निधी गेला कुठे? खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो की हे फसलेले आहेत आणि हे फेल गेलेले आहेत. आज मगाशी तोडकरजी म्हणाले की पिपाणीने एक लाख मतं घेतली, शेहेचाळीस हजार मतं घेतली, शहाण्णव हजार मतं घेतली, सुप्रीम कोर्टाने आम्हाला न्याय दिलेला आहे. पिपाणीचं मला वाटतं आता ते
गोठवलं, चिन्ह गोठवलं.
गोठवलेलं आहे, त्यामुळे आता पिपाणी तर काही घेणार नाही. त्यामुळे आता जे काय असेल ते तुतारी वाजणार आहे आणि इतकी जोराची तुतारी वाजवणार की यांचे कान बधीर होतील, हे तुम्हाला मी असं सांगतो.
मागच्याच आठवड्यात आमदार प्रशांत भाऊ वाळूज दौऱ्यावर असताना जवळपास शंभर शेतकरी त्यांना रस्त्यात अडवलं आणि पाण्यात रस्ता तेवढा आमदार साहेब कसं करून दुरुस्त करून द्या असे हात जोडून विनंती करत होते, पाया पडत होते. आमदार भाऊंनी त्यावेळेस काय सांगितलं की आता माझा निधी संपलेला आहे, मी दोन वर्षांना पुढच्या वर्षी निवडून येईल तेव्हा करून देतो, मग तुमची फार गरज असेल, आवश्यकता असेल तर अर्धे पैसे तुम्ही करा, अर्धे पैसे मी जमा करतो आणि रस्ता कंप्लीट करून देतो. यावर आपलं मत काय?
संदर्भ या संदर्भात मला की हा संदर्भ माझ्या निदर्शनामध्ये नाही आहे, कारण मी मतदारसंघामधल्या असताना मी राज्यात आले असताना मला असं वाटतं की याच्याबद्दल ज्या मतदारसंघामध्ये जे आहेत त्यांच्याकडे मी याच्याबद्दल उत्तर अपेक्षित राहील. सर,
विषय असा आहे की जेव्हा आज
खरंच निधी संपला का? अर्धे अर्धे पैसे जमा करायचा नियम आहे का? तरतूद आहे का?
आज आपण आपण बोलत तसं जर प्रशांत भाऊंकडं रस्ता खर्च करायला निधी संपलेला आहे असं आपण कदाचित काही अंशी खरं ठरवू, तर मग मात्र दलित समाजाच्या माझ्या बांधवांना बुद्धगयाला ट्रेन करून पाठवत आहे, मुस्लिम समाजाच्या बांधवांना अजमेर शरीफला पाठवत आहे, इकडं मराठा समाजाच्या बांधवांना अष्टविनायकला पाठवतात. मग हा लालूच दाखवण्याचा प्रकार, आमिष दाखवण्याचा प्रकार, मग हा पैसा आला कुठून त्यांना? जर आमदाराचं कर्तव्य हे सामाजिक दायित्व म्हणून रस्ता, रोड, पाणी, आरोग्य या बाबतीत काम केलं पाहिजे, तर ते सोडून जातो, मूळ विषय सोडला, मूळ प्रश्न सोडले आणि चुकीचे प्रलोभनाच्या बाबतीमध्ये ते हे खर्च करतात. मग हा खर्च जर सामाजिक कामावर केला तर तो पैसे संपलेला नाही असं नाही. याच्यातून एकच गोष्ट येते, त्यांनी शासनाचा आलेला निधी हा वेगळ्या पद्धतीने त्या कॉन्ट्रॅक्टरकडून नगदी स्वरूपात काढून घेतला, निधी संपला म्हणून सांगतात आणि आज खऱ्या अर्थाने त्या निधीचा गैरवापर हे दुसऱ्या ठिकाणी करतात, हेच त्याचं खरं म्हणणं.
प्रदेशचे त्यांच्याही भागात गेलतो, त्यांनी बी सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्या टीमनं सहकार्य केलं. आपले सोहेल असतील, नशीर शेख असतील, आपले अध्यक्ष ओबीसीचे संदीप असतील, सगळ्यांचे मी आभार मानतो. सगळ्यांनी या महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या गोगडी बैठकाला सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.